काय म्हणशील?
इतके लोक आले आहेत महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून, मला असं वाटतं सिनेमा त्यांच्याबरोबर घेऊन जातील ते आणि त्यांच्या त्यांच्या प्रदेशामध्ये, त्यांच्या त्यांच्या शहरांमध्ये लोकांपर्यंत पोहोचवतील. आणि मी खरंच धन्यवाद देईन की पुण्यामध्ये आज येणं खरं खूप कठीण आहे. इतका तापमान इतकं वाढलं आहे आणि आमची लावणी बघून I think तापमान अजून वाढलं आहे. त्यामुळे तुम्ही घेऊन जा आपल्याबरोबर हा सिनेमा आणि तुमच्या सगळ्या लोकांपर्यंत पोहोचवा.
नक्कीच पोहोचवतीलच, कारण उत्कृष्ट सिनेमा तू you know बनवत आलायस. मला याबद्दल काय घेऊन जाणार आहात जाणार आहेत प्रेक्षक वर्ग जेव्हा हा सिनेमा बघतील तेव्हा?
ट्रेलर आणि गाण्यांमध्ये बऱ्याच गोष्टी आल्या आहेत बाहेर आणि पंचवीस तारीख अगदीच म्हणजे दोनच दिवसात आहे, त्यामुळे सिनेमात फारसं काही बोलण्यासारखं अजून आता इथे बोलण्यासारखं नाही आहे असं मला वाटतं. पण जे काही तुम्ही बघितलं असेल, जे तुम्हाला आवडलं असेल ते तुम्ही भरभरून लोकांना सांगावं इतकीच विनंती आहे. आणि दिग्गज कलाकार आहेत, त्याच्यामुळे माझी अर्धी जी मेहनत आहे ती कमी झालेली आहे, तो भार त्यांनी पेललेला आहे. त्यामुळे माझी खूप अपेक्षा आहे या सिनेमाकडून आणि प्रेक्षकांकडून की सगळ्यांनी हा सिनेमा बघावा आणि खात्री मला एक नक्कीच सांगता येईल की सिनेमा त्यांना आवडेल, ही खात्री मी देऊ शकतो.
All right, thank you so much.
Thank you.
आणि तुम्ही बसून घेऊ शकता. वेल सुबोधदा, एकदम सिंघमच्या भूमिकेत तू आम्हाला दिसायला लागलास, कॉप झालास यामध्ये, तर काय सांगशील या सिनेमाबद्दल? आणि मी जसं म्हणाले की you know तू जे काही जे कोणतं कॅरेक्टर करतो त्यात तू तुझी छाप सोडून जातो, यावेळेस काय वेगळं करून दाखवलंयस?
अं, मला असं वाटतं कुठल्याही सिनेमाची गोष्ट ही त्याचा हिरो असते आणि या सिनेमाची देखील हिरो त्याची गोष्ट आहे. आणि गोष्ट जेव्हा चांगली असते तेव्हा आपोआप त्याच्याशी निगडीत असलेल्या सगळ्याच गोष्टी खूप उत्तम पद्धतीने वर्क होतात आणि तुमच्यासमोर एक उत्तम मनोरंजन करणारा चित्रपट, एक सिनेमा घेऊन येतो. अं, तेजस यांनी जेव्हा ही गोष्ट ऐकवली तेव्हाच म्हणजे मला स्क्रिप्टही वाचायची गरज नाही, कारण त्यांनी ती गोष्ट सांगतानाच तो इतक्या उत्तम पद्धतीने सांगत होता की आपली व्यक्तिरेखा, आपल्या आजूबाजूच्या ज्या व्यक्तिरेखा आहेत त्या या सगळ्या इतक्या सुंदर पद्धतीने डोळ्यासमोर उभ्या राहत होत्या. आणि त्या क्षणी असं वाटलं की आपण काही झालं तरी सुद्धा या चित्रपटाचा भाग व्हायला पाहिजे. आणि मग अर्थातच महेश सर आणि रेणुकाताईंचं नाव त्यांनी सांगितलं आणि मला असं वाटतं की पहिल्यांदा अशी एक जोडी महाराष्ट्राला देण्यापाठीमागे तेजसचा खूप मोठा वाटा आहे की यांचा विचारच कधी कोणी आजपर्यंत केला नव्हता. पण इतकी सुंदर जोडी, आणि मला खात्री आहे की आता तुम्ही ट्रेलर बघितला असेल, गाणी बघितलीत तर ते जे सात्विकपणा, ते माधुर्य, ते एक नातं, इतकं गोड नातं त्या दोघांशिवाय मला नाही वाटत दुसऱ्या कोणी इतक्या सुंदर पद्धतीने व्यक्त करू शकलं असतं. आणि त्यांच्यामध्ये मिठाचा खडा असलेली अनेक आजूबाजूची पात्र आहेत, त्याच्यातला एक मी पण आहे. आणि रवी देशमुख असं त्या पोलीसचं नाव आहे की जो बेभरोशी आहे, पण त्याच्या प्रोफेशनच्या बाबतीत तो अत्यंत प्रामाणिक आहे. मग ते पोलीस जसे असतात की ते संशयच घ्यायचा असेल तर ते त्यांच्या आईवडिलांवर देखील संशय घेतात, त्यामुळे त्यांच्या संशयाच्या फेऱ्यातनं कोणीच सुटत नाही. तसा हा अत्यंत खमका पोलीस आहे, पण बेभरोशी आहे, त्याचा अंदाज लागत नाही. आणि इतकी सुंदर व्यक्तिरेखा लिहिल्याबद्दल आधी नेहाचं मी खूप मनापासून आभार व्यक्त करतो, तेजसचे आभार व्यक्त करतो की त्यांनी त्याच्यासाठी माझा विचार केला, आणि लव्ह फिल्मचे ही आभार व्यक्त करतो की त्यांनी ह्या इतक्या सुंदर चित्रपटाची निर्मिती केली. आणि ज्यांच्याबरोबर मला काम करायला मिळालं, महेश सर असेल, रेणुकाताई असेल, सिद्धार्थ असेल, अभिजित असेल, तर इतक्या उत्तम अभिनेत्यांबरोबर मला काम करण्याची संधी मिळाली, यासाठी मी पुन्हा एकदा परमेश्वराचे आभार मानतो. Thank you.
तुला असं इंटरोगेट करताना आम्ही पहिल्यांदाच बघितलंय की तू इतके प्रश्न विचारतोयस अशा पद्धतीने, पण एक असाच हलका फुलका प्रश्न, तुला कोणी इंटरोगेट करतं की तू मुलांना इंटरोगेट करतोस कधी?
माझी बायको इंट्रोगेट करते मला आणि मी माझ्या मुलांना करतो, कारण मी तिला करू शकत नाही, त्यामुळे मी माझ्या मुलांना करतो.
मी <laughs> म्हणून म्हटलं ही प्रॅक्टिस कुठे करून आलाय जरा विचारा.
तिच्या तिच्याकडनं शिकलो आणि मुलांवरती गेली.
शिकलात आणि मग नंतर प्रॅक्टिस मुलांवर केली. <laughs> ऑल राईट, खूप खूप शुभेच्छा या सिनेमासाठी.
Thank you.
Please have a seat. आणि आता what should I say about her? Her smile is contagious. Working since nineteen eighty nine, can you beat that? म्हणजे अच्छा nineteen eighty six, let me correct that. <laughs> म्हणजे इत अरे टाळ्या कमी पडतायत, कमॉन रेणुकाताई. आधी तर I want to compliment you that you are looking so gorgeous.
धन्यवाद श्रुती.
आणि अर्थात you know इतक्या काळानंतर आम्हाला तुम्हाला बघायला मिळतंय सिनेमामध्ये आणि मराठी सिनेमामध्ये. So we all were waiting for it आणि आता तो क्षण आलाय.
हो.
तर काय सांगशील या सिनेमाबद्दल? आणि अर्थात महेशजींसोबत ही जोडी आम्हाला पहिल्यांदाच बघायला मिळतीये, तेव्हा दोन वेटरन्स एकसाथ एका सिनेमात म्हणजे आमच्यासाठी सोन्याहून पिवळं अगं.
अरे नाही, काम करणं इतकं सहज सोपं होतं. एक अत्यंत चांगला सहकलाकार आणि खूप म्हणजे अनुभवी सहकलाकारच नाही तर लेखक, दिग्दर्शक यांच्या सोबत काम करण्याची एक औरच मजा असते. त्यामुळे ते जे आम्ही दिवस एकत्र काढले, इनफॅक्ट सुबोध, सिद्धार्थ, अभिजित सगळेच कलाकार जे ह्या चित्रपटात लाभलेत ना, त्यांच्याबरोबर काम करण्याची इतकी म्हणजे एक सहज होती ती पूर्ण प्रोसेस. आणि ॲट the same time माझ्यासाठी मी खूप काही काही शिकत होते. आणि तेजस बरोबर मी बकेट लिस्टमध्ये सुद्धा काम केलं होतं. तेजस पहिल्या दिवशीच कुठलाही कलाकार सांगू